तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर तुम्हाला सकाळी सकाळी वाटलं असं, म्हणजे आता सध्या रात्रीचे वाजले आहे 3:30 आणि मी सध्या जे तुम्हाला ह्याच्या पहिले कागद आणताना दिसले, हे कायचे कागद आहेत? तर मेन म्हणजे आज जायचं आहे मला पोलीस भरतीला ग्राउंड द्यायला आणि आज आहे 19 तारीख, सकाळी मॉर्निंगची 3:20ला उठलेलो आहे मी आणि पाणी वगैरे तापायला ठेवलं मी आता. तर आंघोळ करून जायचं आहे आणि इथून जायचं आहे पुण्याला शिवाजीनगरला ग्राउंड द्यायला. तर आज पाहू, हां फर्स्ट टाईम म्हणजे माझं ग्राउंड द्यायचं असन तर कसं जाईन काय जाईन. आणि मेन म्हणजे इथून जायचं मला मोटरसायकलला टाईम लागेल 1 तास, तर 5चा टाईम आहे, तर आरामसे जाऊ, 5 वाजता जाईन. मग त्याच्याप्रमाणे आता डॉक्युमेंट तर काल झेरॉक्स मारल्यात, कलर झेरॉक्स, ही झेरॉक्स, ती झेरॉक्स, त्या झेरॉक्स काढायला जवळपास 100च्या वर रुपये लागले. फोटो काढले 100 नाही 200 रुपये लागले. ते फोटो काढले, ते पासपोर्ट साईज त्याच फोटो काढायला लागल्या मला, जे आम्ही म्हणजे हॉल तिकीट वगैरे म्हणजे फॉर्म भरताना फोटो दिला तर तेच लागलं आणि हॉल तिकीटवर बी तोच फोटो आला. मला नंतर कळालं की फोटो रिक्वायर्ड तेच असतेच जे ऑनलाईन हे अपलोड केला होता. तर ते फोटो माझ्या इकडे एक पण नव्हत्या. नंतर काल ते फोटो काढायला लागले जाऊन मला, आणि ते पण जो बरं झालं मी त्याची पहिलेच फोटो काढून ठेवली होती जी मी फोटो अपलोड केली होती. तर ठीक आहे, मग काढलं सगळं आता. तर आता जायची तयारी जवळपास झाल्या, फक्त थोडी आंघोळ करायची राहिल्या, तर तेवढे करून निघूया मग आता आणि पाहू कसं होते. थोडा एक्साइटमेंट आहे, मग फर्स्ट डे टाईम द्यायला जात आहे, तर मग बघूया आता कसं जाते. तर टाईम झालेला आहे सकाळचा 4 वाजून 15 मिनटं आणि निघतो आता मी.
तर मी आलेलो आहे आता इथे सकाळच्या जवळपास 6:30 वाजेस्तोवर पुण्याच्या ग्राउंडला. आता पाहू काय होते पुढे. आणि तिथून पुढे आता आम्हाला इथं आणलेलं आहे एका जागी आणि आम्ही इथं सर्वजण बसलेलो आहोत फर्स्ट टाइम. इथं एका एकाला पुढे सोडायला लागते ती एक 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 लाईन पुढे. बाहेर पाऊस चालू झालेला आहे सध्या, तर पाऊसच काही बंद होईना सकाळपासून. आणि आता आमची लाईन सोडलेली आहे बाहेर. भरपूर वेळ बसलेल्याच्या नंतर जवळपास 1 तास बसावं लागला आम्हाला. आमच्या बाजूची लाईन पण आलेली आहे इथं.
सगळेजण येतात हळूहळू हळूहळू हळू. तर आम्हाला आता पुढे सोडलं हळूहळू. आणि 7, 7:15 झाले सकाळचे, 7 वाजून 15 मिनिट. आणि पाऊस अजून पण चालूच आहे. कवा पण होईल की पाऊस येईल, कवा नाही. तर आता आम्हाला इथे नवीन ठिकाणी आणून बसलेलं आहे आणि आम्हाला दिलेला इथं हमीपत्र काम की इथून पाठीमागे एका सोबत झालेलं होतं की ग्राउंडला त्याच्यासोबत हार्ट अटॅक आला, तर त्याच्यामुळं आम्हाला हे दिलं की तुमच्यासोबत काय झालं तुम्ही जिम्मेदार. आणि इथं आता आम्हाला सध्या पोलीस मॅडम आम्हाला सोबत सोबत काय काय डॉक्युमेंट लावायचे ते सांगत आहेत. आणि इथं आमचं हे साथीदार बसलेलं आहे, जो की ज्याच्यासोबत ओळख झालेली माझी इथं आलेल्याच्या नंतर ग्राउंडला सर्वात पहिल्यांदा. सर्वजण तेच करत आहेत सध्या.
तर इथं हातावर शिक्का मारण्यासाठी इथं आम्ही आता उभा टाकला. हातावर शिक्का मारून आता आम्ही आलेलो आहो हाईट मापण्यासाठी आणि छाती मापून करणार. आणि छाती मापून असं भेटणार काहीतरी आपल्याला जे की किती आहे आणि काय नाही. मग इथून पुढे करायचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन समोर जाऊन. तर सध्या मी आता इथून बाहेर आलेलो आहे. तर मित्रांनो, माझ्यासाठी एक दुःखद खबर आहे. म्हणजे इतकं मी मधात आलो, इतकं बसलो राव, सकाळी 6, 5:30 वाजता, 4 वाजता उठून काही झालं नाही. स्टॅम्पिंग भेटला हो का हातावर, परंतु ते डोमासाईल नॉन क्रिमिनल 15 एप्रिलच्या पहिले काढायला पाहिजे होतं मी असं म्हणले ते. म्हणजे डॉक्युमेंट तर माझ्याकडे सगळे होते, पण ते लवकर न काढल्यामुळं मग अपात्र केलेलं आहे ते ना. तर ते म्हणले पुढच्या बारीशी जाऊ दे म्हणले. आणि नॉन क्रिमिनल हर वर्षी काढावं लागते, तर फर्स्ट टाइम काढले असल्यामुळं आणि जेव्हा फॉर्म निघतो ना त्याच्या पहिल्याच काढलेलं पाहिजे नॉन क्रिमिनल अँड डोमासाईल. आणि कास्ट सर्टिफिकेट बी हे तुमचे डॉक्युमेंट असणं जरुरीच आहे, ते नसलं तर तुम्हाला घेणार नाही. आणि वरून LC व TC म्हणू शकता तुम्ही त्याला, दोन्ही काही म्हणा तुम्ही, तर ते कंपल्सरी पाहिजे तुम्हाला जर तुम्ही जर काही येत असला तर. जाऊ दे मग, आता झालं ते झालं, आता घरी निघतो मी. थोडासा मूड ऑफ झालाय, पण जाऊ द्या म्हणते. आता फर्स्ट टाइम आलतो त्याच्यासाठी आलतो, कसं असते काय असते एक्सपिरियन्स बघण्यासाठी. तुमच्यासोबत असं काही झालेलं आहे का नाही झालेलं नक्की सांगा. मला वाटलं नव्हतं असं काही होईल, पण झाले, जाऊ दे आता, ठीक आहे, चला मग निघतो घरी आता काय. तरी बाहेरून गाड्या पिड्या लागल्यात आता. माझी गाडी तिकड साईड लागल्या आणि ट्रॅफिक भरपूर झाले राव. तर घरी अखेरकार आलेलो आहे. हाल बेहाल झालेत, डोळे सध्या लाल झालेत. पाऊस पिऊस चालू. तुला काय झालं?
दादा भरतीला गेला होता, त्यामुळे दादाने काही फोन उचलला नाही.
मा पाऊस येऊ लागला, काय सांगायचं.
म्हणजे आईला घेऊन गेले मग.
तर अखेरकार मी आता घरी आलेलो आहे, जेवण करून घेतलं. घरी आले आले मेन म्हणजे मला भूक लागली होती भरपूर, सकाळपासून गेलेलं काही खाल्लं नव्हतं काय नाही. ते एक केळी घालते मधात आणि ती ग्राउंड व्हायला तर अजून किती टाइम लागला असता की केव्हा घरी आलो असतो की मी. जर का असं म्हणजे अपात्र केलं नसतं मला तर तुम्हाला जर का पुढे जाऊन कधी पोलीस भरतीला जायचं असलं ही काळजी ठेवा की पोलीस भरतीच्या जी लास्ट डेट आहे त्याच्या पहिलेचे एक ते एक डॉक्युमेंट पाहिजे आणि सगळे डॉक्युमेंट घेऊन जा. ते तर की तुम्हाला सांगणारच डॉक्युमेंट पाहिजे, डॉक्युमेंट पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट असो, डोमासाईल असो या नॉन सर्टिफिकेट क्रिमिनलचं असो, आणि ते पण चालू वर्षाचं पाहिजे, कारण की हर वर्षी बदलावं लागते. मला पण पहिली बार कळालं की हर वर्षी नॉन क्रिमिनलचं जो सर्टिफिकेट आहे तो बदलत राहते, तर ते पण अपडेटेड पाहिजे, ते बघून नक्की जा. आणि ठीक आहे, माझं आता ह्या बारीत झालं झालं, पुढच्या बारीस बरू आपण. फर्स्ट एक्सपिरियन्स म्हणजे मला कळलं तरी भरपूर की काय काय करायचं असतं काय काय नाही आणि किती हाईट आहे माझी वगैरे ते, कारण ते ना हाईट मापलेली अलगच असते ना, आपण हाईट मापलेली अलगच असते. मग मी घरी मापले होते त्या टायमाला 172 निघालते आणि त्यानं मापलेली तेव्हा 170 निघाले, तर 2 इंचचा फरक पडला. मला आल्याच्या नंतर पहिल्यांदा तिथून बाहेर काढताना हे सर्टिफिकेट भेटलं, जे की अपात्रच म्हणून देते, ते पण ठेवतात आणि आपल्याला पण एक देतात, सिग्नेचर करायला लावतात, असं काही असते. तर मग हे vlog तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि तुमचे काही डाऊट असले तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तर भेटूया मग नंतरच्या एका नवीन vlog.